शरीरातील कोलेस्टेरॉल वाढणे एक अत्यंत गंभीर समस्या आहे. कोलेस्टेरॉल म्हणजे एक वाईट पदार्थ आहे जो रक्तांच्या नसांमध्ये जमा होत जातो आणि त्याची लेवल जर वाढत राहिली तर हृदयरोग, नसांचे रोग, हृदयविकाराचा झटका आणि हार्ट स्ट्रोक यांसारखे गंभीर आजार उद्भवू शकतात. शरीरात कोलेस्टेरॉल वाढल्यावर शरीर कोणते संकेत देतं? कोलेस्टेरॉल आहे तरी काय? हेच आज आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तर कोलेस्टेरॉल दोन प्रकारचे असते, एक म्हणजे गुड कोलेस्ट्रॉल आणि दुसरे बॅड कोलेस्ट्रॉल होय. गंभीर गोष्ट हीच आहे की शरीरात कोलेस्टेरॉलचे कोणतेच स्पष्ट लक्षण दिसत नाही, त्यामुळे कोलेस्टेरॉल वाढले आहे का आणि ते किती वाढले आहे हे आपण लगेच ओळखू शकत नाही. वास्तवात कोलेस्टेरॉल वाढल्याने रक्तवाहिन्या म्हणजेच रक्ताच्या नसांमध्ये अडथळा निर्माण होतो आणि त्यामुळे शरीरातील रक्तप्रवाह हा स्लो होतो. या व्यतिरिक्त असे काही संकेत आहेत जे तुमच्या शरीरातील कोलेस्टेरॉल वाढले आहे असे सांगतात. ते संकेत नेमके कोणते आहे? कोलेस्टेरॉल बाबतीत अशी काही लक्षणे आहेत जी अजिबात दुर्लक्षित केली नाही पाहिजेत, जसे की मळमळणे, शरीर सुन्न पडणे, खूप थकवा जाणवणे, अचानक छातीत दुखायला लागणे, श्वास घेण्यास समस्या निर्माण होणे, हातपाय थंड पडणे, उच्च रक्तदाबाची समस्या निर्माण होणे यांसारखी लक्षणे ही सहसा. त्यामुळे गोष्टी हाताबाहेर जाण्याआधीच डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्यावर योग्य उपचार सुरू करा. जर तुम्हाला वरीलपैकी कोणतेही एक लक्षण जरी दिसले तरी त्वरित डॉक्टरांना जाऊन भेटावे आणि त्यांना समस्या सांगावी. यावेळी तुम्ही लवकरात लवकर निदान करणे आवश्यक आहे, कारण जेवढे लवकर निदान होईल तेवढ्या लवकर यावर उपचार केले जाऊ शकतात. डॉक्टर सहसा यासाठी एक टेस्ट करायला सांगतात. ही एक ब्लड टेस्ट असते आणि यातूनच ओळखता येते की तुमच्या शरीरात काही गडबड तर नाही आहे ना. त्यामुळे डॉक्टरांनी सांगितल्यास त्वरित ही टेस्ट करून घ्यावी. समस्या अशी आहे की कोलेस्टेरॉलमुळे शरीरात काही गंभीर समस्या निर्माण होत नाही तोपर्यंत समजत नाही की ते वाढलंय. वयाच्या 11व्या वर्षापासून ते वयाच्या 55व्या वर्षापर्यंत दर 5 वर्षांनी तुमची फोर्स लिपिड टेस्ट केली पाहिजे, यावर डॉक्टरही सहमत आहेत. ज्यांचे वय 45 ते 65 वर्ष आहे त्यांनी आणि स्त्रिया ज्यांचे वय 55 ते 64 वर्ष आहे त्यांनी दर 1-2 ते वर्षांनी ब्लड टेस्ट केली पाहिजे. जर तुमचे वय 65 वर्षांपेक्षा अधिक आहे तर मात्र तुम्ही दरवर्षी कोलेस्टेरॉलची टेस्ट केलीच पाहिजे, जसे जाणकार सांगतात. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा आणि तुमच्या आसपास सुद्धा कोणाला याबाबत माहिती हवी असेल तर त्यांच्यात जागरूकता पसरा, तेव्हाच या आतल्या आजाराशी आपण लढू शकतो. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.